न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्य मंत्री डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत यांचे परंडा उपजिल्हा रुग्णालय सलाईनवर. सध्या डेंग्यू आणि चिकनगुनियासारख्या आजारानं परंडा तालुका त्रस्त झाला. खेड्यापाड्यातील गोरगरीब जनता, शेतकरी, लाडक्या बहिणी येथे उपचारासाठी येतात. मात्र उपजिल्हा रुग्णालय डॉक्टर विना रिकामं. रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना व्यवस्थित औषधोपचार मिळत नसल्यानं सर्वसामान्य नागरिकांतून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. पगार शासनाचा, मात्र काम प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत खासगी व्यवसाय करतात. शासनानं लाखो रुपये खर्च करून उपजिल्हा रुग्णालयामध्ये मोठमोठ्या उपचारांसाठी तपासणी करण्यासाठी मशिनरी उपलब्ध करून दिल्या. त्या मशिनरी चालविण्यासाठी तज्ज्ञ चालकाची नेमणूक न केल्यानं त्या मशीन धूळ खात पडून राहिल्याचं समजतंय. या रुग्णालयामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक न करता शहरातील डॉक्टर यांच्या नेमणूक करण्यात आल्या आहेत. त्याची स्वतःची रुग्णालये परंडा शहरात आहेत. त्यामुळे ही मंडळी वेळेवर उपस्थित राहत नसून आलेल्या रुग्णांची व्यवस्थितपणे तपासणी होत नाही. व्यवसायरोध भत्ता अनुज्ञेय असलेल्या अधिकाऱ्यांना अन्य खाजगी रुग्णालयामध्ये किंवा दवाखान्यात जाऊन आरोग्य सेवा देता येत नसताना देखील खाजगी दवाखाने चालवतात. यासंबंधी आकस्मिक चौकशी केली जावी अशी चर्चा जनतेमधून होत आहे. फक्त तोडी काय झालं असं विचारून गोळ्या लिहून देतात. आज सरकारचे लाखो रुपये खर्च होऊन सुद्धा मंडळी रुग्णांना व्यवस्थित सेवा देत नाही. याची वरिष्ठ पातळीवर चौकशी करण्यात यावी, तसेच या रुग्णालयामध्ये तज्ज्ञ डॉक्टर यांची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. सध्या रुग्णालयाच्या दारात घाण पाण्याचे डबके साचले, त्या पाण्याची लवकर व्यवस्था करावी. पेशंटला अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन रुग्णालयाचा कारभार सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करावेत.